नमस्कार शेतकरी बांधवांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही पाठीमागे व्हिडिओ पाहिलेच असतील की आपण दीड एकर ऊसाची लागण केलेली आहे. तर त्याच ऊसाला आज आपल्याला खत टाकायला जायचं होतं. अशा प्रकारे ट्रॅक्टर शेडमधून बाहेर घेतला आणि खताच्या गोण्या आपण एका शेजारच्या शेडमध्ये खाली केल्या होत्या. तर ट्रॅक्टर घेऊन मी गेले आणि लगेचच पप्पांनी मला मदत केली. खताच्या गोण्या आम्ही ट्रॅक्टरमध्ये वरती टाकल्या काकरावरती आणि अशा प्रकारे आपल्या घरापासून एक किलोमीटर अंतरावरती आपलं शेत आहे, तिथं जायचं होतं. तर माही म्हणली, मम्मी मला पण यायचं आहे तुझ्यासोबत. तर म्हणलं चल. तर अशा प्रकारे आम्ही दोघी देखील शेतामध्ये गेलो. तर पप्पा आणि ते मागून येत होते पाठीमागून. तर ते म्हणले कुसाचं खत वगैरे पांगवतो मी कोथिंबीरीला युरिया टाकतो आणि आपण रेन पाईपवरती कोथिंबीर भिजवून घेऊ, जो तोपर्यंत आपलं खत एकत्र मिक्स कर करता येईल, तर वेळ वाचेल. तर अशा प्रकारे मी कॉक वगैरे चालू करून घेतले आणि कोथिंबीर भिजस तोपर्यंत आम्ही खत दोघांनी मिळून काढून घेतलं. तर त्यांनी देखील मला भरपूर अशी मदत केली खतं मिक्स करण्यासाठी. तर माही आणि पप्पा, तर बघू शकता माझे पप्पा आणि माही भरून त्यांच्या अंगावरती चिंचेचा पाला टाकत होते आणि गंमत करत होती माही. अशा अशा प्रकारे कोथिंबीर भिजून झाल्यानंतर लगेचच पाणी आपण ऊसावरती घेतलं. तर माही बघा इथे काय म्हणते की कसं खत पांगवायचं बघा तुम्ही.
कसं खत टाकायचे म्हणते?
असं टाकायचे ना.
हा.
तर अशा प्रकारे माही देखील आम्हाला ऊसा ऊसाच्या मुळाशी खत टाकण्यासाठी मदत करत होती. त्याच्यानंतर आम्ही मी पप्पा माही आम्ही सगळ्यांनी मिळून तर प्रत्येक ऊसाच्या खोडाशी मुळाशी खत टाकले आणि नंतर लगेचच ऊस भिजून घेतला. तर कसा वाटला ब्लॉग लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.